महाविकास आघाडीला एक 3-4 जागा जास्त येताना दिसत आहे. एकंदरीत बरोबरीचंच चित्र आहे, परंतु महाविकास आघाडीला जागा जास्त आहेत. या राज्यातल्या मतदारांना जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते काही मान्य केलेलं दिसत नाही आहे. एकंदरीत हे जर सर्व दृष्टीनं पाहिलं तर माननीय शरद पवार साहेबांच्या NCPला या ठिकाणी 10पैकी 6 ते 8 जागा येताना दिसत आहे. म्हणजे माननीय शरद पवार साहेबांवर जनतेने विश्वास ठेवलेल्याचं मूळ NCPवर विश्वास ठेवलेला दिसतो आहे. अजितदादाकडे गेलेल्या NCPवर विश्वास ठेवलेला नाही, म्हणून अजितदादांना एखादी दुसरी जागा आली तर नवल वाटू नये असं चित्र आहे. एकंदरीत उद्धवजींच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर माननीय उद्धवजींना या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे खासदार निवडून येतील असं एकंदर चित्र दिसतं आहे. आता उद्धवजींची शिवसेना आणि शिंदेसाहेबांची शिवसेना, शिंदेसाहेबांनी जे काही फोडाफोडीचं राजकारण करून शिवसेना आपल्या ताब्यात घेतली ते जनतेला मतदारांना मान्य झालं नाही आणि त्यांनी उद्धवजींना अधिक चांगला प्रतिसाद दिसतो आहे. माननीय शरद पवार साहेब असतील किंवा उद्धवजी असतील यांच्याविषयी एक सहानुभूती मतदारांमध्ये एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसते आहे.